सावली तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अकापूर सातशे त्र्याऐंशी लोकसंख्या, अंतरगाव दोन हजार दोनशे त्र्याहत्तर, अंतरगाव टोला सातशे पचपन्न, अफोला चाक चारशे अठ्ठ्याहत्तर, बर्फागड तीनशे, बेलगाव नऊशे चौऱ्याऐंशी, भानापूर दोनशे सात, बानसी सातशे अठरा, भरपायली चारशे एकवीस, भट्टीजाम तीनशे एकोणीस, बोरमाला एक हजार पाचशे पंचेचाळीस, बोटाली दोन हजार दहा, चाक मानकापूर एकशे अठ्ठ्याण्णव, चाक पिरंजी एक हजार चारशे सत्त्याऐंशी, चाक विरखलटोला सातशे पंच्याहत्तर, चांदली बुद्रुक एक हजार सहाशे सत्त्याऐंशी, चारगाव आठशे सत्त्याण्णव, चिचबोडी एक हजार तीनशे तीस, चिखली सहाशे एक, दाबगाव आठशे शहाण्णव, डोनाला एक हजार एकशे चौऱ्याहत्तर, डोंगरगाव मस्के नऊशे बावन्न, गायडोंगरी चारशे आठ, गेवरा बुद्रुक एक हजार तीनशे एकोणऐंशी, गेवरा खुर्द सातशे चौऱ्याऐंशी, घोडेवई एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, हरंबा दोन हजार एकशे त्रेपन्न, हिरापूर एक हजार सहाशे पंच्याऐंशी, जाम केरोळा राईट सहाशे अडतीस, जाम बुद्रुक एक हजार शेहेचाळीस, जानकापूर चारशे त्र्याहत्तर, जानकापूर टी चारशे पंच्याण्णव, जीपगाव एक हजार चारशे बहात्तर, कडोली सातशे पंच्याऐंशी, कापसी एक हजार नऊशे एक, कारगाव चाक एक हजार तीस, करोली आठशे अठ्ठ्याहत्तर, कफरगाव चा सातशे एकोणीस, कावठी एक हजार नऊशे चौतीस, केरोळा दोन हजार तीनशे चाळीस, केसरवई चारशे दोन, खानाबाद चाक एकशे सहासष्ट, खेडी एक हजार पाचशे त्रेसष्ट, किसनानगर एक हजार तीनशे पंच्याण्णव, खोंडेखाल चारशे अठ्ठावीस, खोंडेखाल अलाईफ घोडेवाई पाचशे शहाण्णव, लोंढोली दोन हजार पंधरा, मंगरमिडा चारशे तेहतीस, मानकापूर दोनशे एक्कावन्न, माटेगाव बासष्ट, मेहा बुद्रुक एक हजार तीनशे एकोणसत्तर, मेहा खुर्द तीनशे एकोणसत्तर, मोखाला एक हजार आठशे एकाहत्तर, मुंडाला एक हजार दोनशे शहात्तर, नवेगाव टुक्कम सातशे अडतीस, निफांद्रा दोन हजार तीनशे त्र्याहत्तर, निलसानी पेटगाव एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, निमगाव दोन हजार नऊशे सत्तर, पालेबर्फा एक हजार दोनशे एकसष्ट, पारडी एक हजार चारशे एकोणीस, पाथरी तीन हजार पाचशे एकोणऐंशी, पेंढरी एक हजार तीनशे त्रेसष्ट, पेंढरी सरळ चारशे बेचाळीस, पेटगाव पाचशे पंच्याऐंशी, पेटगाव रायट तीनशे अठ्ठ्याण्णव, पिरंजीमल तीनशे नव्याण्णव, राजोली चाक सातशे एक्केचाळीस, रुद्रापूर सहाशे अडुसष्ट, फ फडागड तीनशे चौतीस, साईखेडा आठशे शहाऐंशी, साईमारा चाक चौवेचाळीस, साईमारा टूक पाचशे पंच्याहत्तर, साक्री एक हजार बावन्न, सामळा बुद्रुक तीन हजार एक्क्याऐंशी, सावली आठ हजार नऊशे चोवीस, सावंगी दीक्षित एकशे चौऱ्याऐंशी, फिंडोला आठशे शहाण्णव, सिंगापूर एकशे एक्क्याऐंशी, सिरसी रय्यतवारी पाचशे सतरा, सिरसीमल तीनशे सोळा, सोनापूर दोन हजार पस्तीस, थेरगाव पाचशे सहासष्ट, उमरी दोनशे तीन, उपरी एक हजार नऊशे सोळा, उसारपूर चाक आठशे चौदा, उसारपूर टुक्कुम तीनशे अठ्ठेचाळीस, उसेगाव एक हजार सहाशे सदुसष्ट, विचोरा सहाशे सत्तावन्न, विहीरगाव एक हजार तीनशे पंच्याऐंशी, विहीरखाल सहाशे अडुसष्ट, व्याड बुद्रुक चार हजार दोनशे एक्केचाळीस, व्याड चाक नंबर एक दोनशे तेवीस, व्याड खुर्द दोन हजार सहाशे एकवीस, वाघोली सहाशे पंच्याहत्तर. मित्रांनो, सावली तालुक्यातील एकूण चौऱ्याण्णव गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि सावली तालुक्यातील तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.